राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला सांगली शहर जिल्हा अध्यक्ष, प्रभाग क्रमांक 20 मधील लोकप्रिय माजी नगरसेविका संगीता हारगे यांच्याकडून हळदी कुंकू कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील हिंदू, मुस्लिम सर्व जाती धर्माच्या महिलांनी अलोट गर्दी करून कार्यक्रमाची शोभा वाढवली. संगीता हारगे यांच्या कार्यक्रमामध्ये प्रत्येक वेळी दिव्यांग महिला व विधवा महिलांना सहभागी करून हळदी कुंकवाचा मान दिला जातो. या कार्यक्रमाला प्रभागातील तसेच शेजारील प्रभागातील 3000हून अधिक महिलांनी सहभाग घेतला. महिलांच्या लोकप्रिय माजी सरपंच सौ मनोरमा देवी शिंदे, माजी नगरसेविका पवित्रा केरीपाळे, गायत्री कुल्लोळी, प्रार्थना मधबावीकर, बबिता मेंढे, अनिता वनखंडे, शिवलीला हारगे, माजी नगरसेवक आयुब बारगीर, विजय माळी, अण्णासो हारगे, राजेंद्र नेर्लेकर, आकाश कांबळे, संदीप शिंदे, अण्णासो तेरदाळे, सत्तू कोरे, महेश बसरगे, शहाजी पवार, रमेश बसरगे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.